रामकृष्ण हरी महाराज. हे जामगाव, जामगावचं मंदिर आणि या जाम मंदिराची असते असे का सगळे पोळ्याचा असं गरका मारता येतो, पुढे जवळ देवासला गरका मारता येतोय. तर सांगण्याचं महत्त्व असं आहे का आता आम्ही चाललो एस एम बी टीला, एस एम बी टीला एक चाललो आहे आता. तिकडून बहीण आलेली सिन्नरला, आईनं आम्ही चाललेलो आहे. अशा पद्धतीने आमचं सिन्नर जा सिन्नरचं स्टँड आहे, बस स्टँड. आता आम्ही स्टँडवर आलेलो आहे. आता स्टँडवर गाडी लागली का लगेच आता आम्ही एस एम बी टीला जाणार, नंबर बिंबर लावणार. अशा पद्धतीचं आमचं एस टी स्टँड आहे. आता सिन्नरमध्ये आम्ही आलेलो आहे, सिन्नर स्टँडमध्ये. हे आमचं स्टँड आहे. आता सिन्नरच्या स्टँडवरून आम्हाला एस एम बी टीला जायचं आहे. आता आता बहीण माझ्याबरोबर आलेले. आता एस टी स्टँडवर बसलो आहे आम्ही आणि आता चाललो एस एम बी टीला. एस टी मागाशी एक येऊन गेली, पण आता लेट झाली. आता एस एम बी टीच्या गेटवर आलो. एस एम बी टीला आता चाललोय. आता आता गेटवर आलो, आता मध्ये चाललो मी. आता एस एम बी टीच्या गेटवर, एस एम बी टी, आता एस एम बी टीच्या गेटवर एस एम बी टी. इथं गाड्या बिड्या मस्त आता मध्ये जाणार. एकूण सगळ्या गाड्या लागलेल्या आहे आणि हा परिसर आहे पुढला पुढला मस्तपैकी छान परिसर आहे लोकांना बसण्याकरता. कोण कुठं बसतंय, कोण कुठं बसतंय. आणि या बाजूनं गाड्या ॲम्ब्युलन्स लागलेल्या आहे. हा पुढला परिसर मस्त परिसर आहे. शिकवा मुलांची सुट्टी झालेली, चालले बाहेर. शिकवा मुलं येतात आहे मस्तपैकी. आता त्यांची सगळी सुट्टी झाली, बाहेर चाललेले आहे. ये सिमेंट कोण इकडं वरती आयुर्वेदिक दो दवाखान्याकडे जाणारा रोड. गेटच्या बाहेर समोसेवाल्याचं मस्तपैकी टपरी छोटी, लोकांची भारी सेवा करतो तो. इथून लांब जाण्यापेक्षा लोक इथंच घेतात मस्तपैकी. इथून बाटली घेतात, मोठी बाटली एकतीस रुपयाला पाण्याची. भारी सोय करीतो. हिंदी बोलत होतो. आणि बाहेर सगळे लोक इथून आलेले पेशंट बाहेर जातात, कोण इथून मध्ये जातात, कोण बाहेर जातात. मस्त आता आतमध्ये गेटमध्ये आलेलो आहे आणि मग मस्त लोक बसलेले, कोण येत आहे कोण जात आहे पद्धतशीर पद्धतीनं मस्त पैकी. आता आम्ही आमचे रिपोर्ट विपोर्ट होऊन, रक्ताचे रिपोर्ट होऊन आम्ही आता बहीण भाऊ मस्तपैकी बाहेर येऊन बसलेलो.
वरात कर, टाटा कर. हा मस्तपैकी टाईम आता बाहेर येऊन बसलेलो आहे. आता एसएमबीटीतून आम्ही बाहेर आलोय मस्तपैकी. आता जेवायचं खावायचं काम चालू आहे. आणि ती आमची आई आहे. आईचा रिपोर्ट काढला, बहिणीचाही रिपोर्ट काढला, माझाही रिपोर्ट काढला आणि आता रिपोर्ट मिळणार आहे. रिपोर्ट मिळाल्याच्या नंतर आहे ना परत आम्ही मध्ये जाणार, मग तिथून पुढे आम्ही परत मग घराकडे निघणार.
ग्राउंडमध्ये लोक फिरतात, इकडे तिकडे जाऊन त्यांचा टाइमपास बाहेर करतात ते आणि परत मध्ये जातात. गाड्यांची पार्किंग सोय चांगली केलेली आहे. मस्त. सिन्नर ते घोटी जाणारा हा रोड हा पांढुर्लीच्या घाटामधून हा जात असतो. आणि हा घाट आहे, पिळणाचा घाट आहे. आणि जंगली जंगल आहे मोठं घनदाट, दरी खोल आहे. आणि इथं पाहायची फार मजा येते. आणि इथं लोक लांबून लांबून लोक येतात, थांबतात, आनंद लुटतात.